हॅलो, हाय, नमस्कार. तर मी जयश्री तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे आणि मी आज देवीची साडी शिवली आहे, तर ती कशी शिवली ते दाखवते मापासहित आणि परत वेगवेगळ्या वस्तूसुद्धा मी शिवले ते सुद्धा दाखवते. तर बघा, ह्या पद्धतीने मी ही शिवून घेतली आहे. तर अशी ही देवीची साडी मी शिवली आहे, तर ती कशी शिवली ते तुम्हाला तर मी दाखवणारच आहे. त्याच्या आधी बघा, मी ना काल पिलो कवर आणि बेडशीट असं टाकला होता व्हिडिओ, तर त्याला खूप छान व्ह्यू आले, तर त्यासाठी खूप धन्यवाद. आणि बघा, मी आहे ना असा मोठा कपडा आणत असते आणि त्या कपड्या आणल्यानंतर तर मी आहे ना मोठा कपडा आणत असते, त्यापासून असे सिंगल बेडचं बेडशीट, डबल बेडची बेडशीट, त्यासोबतच असे मॅचिंग असे दोन पिलो कवर असे देत असते. जर तुम्हालाही पाहिजे असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे. त्यासोबतच मी सोफ्याचे कवरसुद्धा शिवते. तर बघा, माझ्याकडे असे लोड आहेत, तर या लोडचंसुद्धा मी कवर शिवलं आहे. तर हे मी खूप दिवसापासून शिवते आणि खूप छान टिकतात आणि दिसायलाही छान दिसतात आणि टिकतातही छान आणि रिझनेबल आहे. जर तुम्हाला म्हणजे माहिती हवी असेल याच्याबद्दल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी माझं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते आहे. आणि हो, जी काही मी आता साडी शिवली आहे तर ते सुद्धा तुम्हाला शिवून भेटणार आहे. जर ती तुम्हाला हवी असेल तर ती त्याच्यासाठी सुद्धा मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे. तर आपली ही जी साडी आहे, तर आपली ही साडी तयार झाली आहे. तर हिला तुम्ही 2-3 प्रकारे आपले जे देवी आहे तिला घालू शकतात, म्हणजे असं एक प्रकारे तुम्ही घालू शकता. तर बघा, असं पहिल्या प्रकारे असं पदर टाकून त्याच्यानंतर तुम्ही असं पदर घेऊ शकतात. हे बघा, असं पदर टाकू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही सिंगल असं नुसतं जरी असं खोचून घेतलं बघा अशा पद्धतीचं, तर मी हे फक्त ठेवून दाखवते आहे तुम्हाला, असं जरी ठेवून घेतलं तरी चालतं. तर अशी ही साडी शिवून भेटणार आहे फक्त 150 रुपयाला तुम्हाला आणि तुम्हाला फ्री शिपिंग राहणार आहे. तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. आता नवरात्री आली आहे तर प्रत्येकजण घट बसवत असतं, प्रत्येकजण घरामध्ये देवीचं आगमन करत असतं. जर तुम्हाला हवी असेल तर फक्त 150 रुपयामध्ये हे तुम्हाला भेटणार आहे, फ्री शिपिंग राहणार आहे. तर नक्कीच मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा.
तर मी साडीचा खालचा पट्टा बनवण्यासाठी तर बघा रुंदीमध्ये मी 7 इंच कपडा घेतला आहे, कारण मला 8 इंचाची ही साडी बनवायची आहे आणि लांबीला मी 25 इंच घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, गॅदर्स कमी जास्त टाकले तरी चालतात. तर बघा दोन्ही साईडनं आपल्याला गोट वाहून घ्यायचे आहे. तर गोट तुम्ही म्हणजे बारीकच व्हावा, म्हणजे कसं दिसायलाही छान दिसतं आणि कसं करतानाही सोपं जातं. तर मी दोन्ही बाजूचे साडीचे आहे ना गोट वाहून घेतले. तर आता मला गॅदर्स टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला एका फ्लेअर्सची ही साडी बनणार आहे. तर देवीची ही साडी ना खूप सुंदर दिसते आणि मला पिवळ्या कलरचा ना खूप म्हणजे असं सांगितलेलंच आहे तर की देवाऱ्यामध्ये एक तर लाल कपडा नाही तर पिवळा कपडा जास्त वापरावा, म्हणजे ते उठून दिसतं आणि त्याच्या मागचं अजून काहीतरी वेगळी धारणा आहे. तर एवढं काही मला लक्षात नाही, पण मला लक्षात आहे की येल्लो आणि रेड कलरच जास्त वापरला जातो. तर बघा आता जी वरची पट्टी आहे तर त्याचं माप मी तुम्हाला सांगते. तर इथं हा माप घेतला आहे 22 इंच, सोबतच आता ही पट्टी जी आहे ती 4.5 इंचाची आहे. तर आपल्याला आहे ना ही दोघी बाजूने याचा गोट वाहून घ्यायचा आहे, कारण शिवताना आहे ना गोट वाहणं खूप महत्त्वाचं आहे सुरुवातीला. परत एकदा आपण शिवलं का मग परत ते गोट व्हायला ना खूप जड जातं. मग आधीच पटकन आपण गोट वाहून घ्यायचे म्हणजे सोपं जातं शिवायला. बघा तर दोघी बाजूचं मी आता शिवून घेतलं आहे आणि आता जे मी साडीचा पदर घेतला आहे तर त्या पदराला सुद्धा आपल्याला गोट वाहून घ्यायचे आहे दोघी साईडचं. तर बघा मी आहे ना छोटं जे आहे ना तर त्या मापाचं मी घेतलेलं आहे. तर जे पदर मी घेणार आहे तर तो 14 इंचाचा होता आणि जो पदर रुंदीला आहे तो 6 इंचाचा आहे. तर दोघी साईडनं बघा मी आता परत गोट वाहून घेते. जर तुमच्याकडे लेस असली किंवा तुम्हाला लेस जर लावायचं असेल तर असं सुद्धा लावू शकता. तर साडी ना उलटी शिधी बघून घ्यायची, तर आपल्याला उलट्या बाजूनं वाहून घ्यायचं आहे, म्हणजे समोरच्या बाजूनं काही दिसत नाही, शिलाई फक्त एक सिंपल अशी शिलाई दिसते. तर अशा पद्धतीने दोघी बाजूने मी आता ही वाहून घेते आहे. आणि हे जे आहे ना तर आपण याला म्हणजे इलॅस्टिक पण लावू शकतो, पण मला इलॅस्टिक वगैरे नाही लावायची, असं साधं सिंपल ठेवायचं होतं. तर बघा आता पदराला आहे ना छोट्या छोट्या मी मिऱ्या टाकून घेते. मिऱ्या टाकल्यावरती ना खूप जास्त छान दिसतं. तर मी खूप जास्त पण असा चौडा कपडा घेतला नाही, म्हणजे कसं जे मिऱ्या पण टाकल्यानंतर आहे ना एकदम खूप जास्त पण चांगलं नाही दिसत, लिमिटमध्येच ते चांगलं. आता आहे ना तर आपल्याला हा जो पदर आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. तर आधी सुरुवातीला जी आपली लांबी पट्टी आहे ती बघा ती आधी जॉईन करून घेतली मी. आता तिचा गोट वाहून घेते बघा अशा पद्धतीने. तर मध्ये ना थोडासा कट लावून घ्यायचा आणि दोघी बाजूला आहे ना आपलं जे आहे ना खालचा पद म्हणजे जी दोरी बांधायची आहे ना तर ती काढून घ्यायची आणि तिला शिवताना आहे ना दोन्ही बाजूने आपल्याला गोट वाहून घ्यायचे बघा अशा पद्धतीचे, म्हणजे कसं एकच शिलाईमध्ये ना व्यवस्थित काम होऊन जातं. तर अशा पद्धतीने जर केलं ना तर पटकन शिवून होते. तर ही साडी शिवायला काहीच वेळ लागत नाही, 5 मिनिटात ही साडी शिवून होते, खूप सोपी आहे. माप तर मी तुम्हाला सांगितले आहे, तुम्ही अशा प्रकारे शिवू शकता. आणि जर तुम्हाला माझ्याकडून शिवून पाहिजे असेल तर मी सुद्धा शिवून देणार आहे. तर ही साडी फक्त तुम्हाला 150 रुपये लागणार आहे आणि शिपिंग चार्जेस फ्री असणार आहे. तर बघा अशा पद्धतीचे ना ही जे खालचा जो साडीचा भाग आहे तो रेडी झालेला आहे. तर बऱ्याचदा आहे ना काय करतात लेडीज, हा जो पदर आहे ना तो वरतून नुसता साडी म्हणून देऊन टाकतात किंवा तो लावूसुद्धा शकतात किंवा नुसतं डोक्यावर जरी टाकलं तरी चालतं. पण मी काय करणार आहे आता साडीला एका साईडला उजव्या बाजूला आहे ना तो जॉईन करून घेते, म्हणजे कसं तर वेगवेगळा पण नाही पडणार आणि जे आपण साडी घातल्यानंतर आहे ना तो व्यवस्थित दिसेल, म्हणजे कसं व्यवस्थित बसून राहील. नाहीतर मग नुसतं डोक्यावरती पदर टाकला ना तरी ते काही एवढं व्यवस्थित दिसत नाही, दोन्ही बाजूने असे पट्टे दिसतात. पण हे असा पदर लावला ना का मस्त छान असं जे आपली देवी आहे ना तिच्या डोक्यावरती असं छान असा पदर पण दिसतो आणि आपण 2-3 प्रकारे ना हे वेगवेगळ्या प्रकारे तिला घालू शकतो. एका दिवशी असं घाला किंवा डोक्यावरून पदर घ्या, नुसता पदर ठेवा असं तरी चालतं. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना शिवून झालं आहे, तर मी तुम्हाला लावूनसुद्धा दाखवते. तर मी असं साधंच असं आता तांब्या आणि नारळ होतं माझ्या घरामध्ये, मग ठेवलं ते. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना, तर मी शिवल्यानंतर सोपं जातं, असा पदर लावून घ्यायचा बघा. आणि मस्त आपली अशी देवी आहे ना छान, आता नवरात्रीमध्ये आपण छान छान कपडे वस्त्र तिला घालू शकतो. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना केल्यावरती खूप सुंदर दिसतो आणि पिवळा कलर तर मला फारच आवडतो आणि तो खूप छान आणि उठून दिसतो. तर देवघरामध्ये जर आपण ठेवलं ना तर लई छान दिसतं बघा. जर तुमच्याकडे जर असेल ना तर तुम्ही येलो कलरचं शिवा, आंबा कलरचं, लाल कलरचं, तर ते छान दिसतं. तर बघा असं दुसऱ्या प्रकारे असे सुद्धा स्टाईल करू शकता, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं वेगवेगळ्या प्रकारचे. आणि तुम्हाला 9 प्रकारचे जर कलरचे हवे असले तरीसुद्धा मी शिवून देणार आहे 9 प्रकारचे 9 साड्या अशा देवीला. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लवकर माझे जे व्हिडिओ आहे ते दिसत जातील. तर चला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.